टिळकांच्या प्रेरणेने सुरू झाले सार्वजनिक गणपती. रावांचे नाव घेते. करूया गणेशाची आरती. गणेशाकरिता करते दुर्वांचे आसन. गणेशाकरिता करते दुर्वांचे आसन. रावांचे नाव घेते. Ganpati Bappa राहो सदा प्रसन्न. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाला वाहतात तुळस. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाला वाहतात तुळस. रावांचे नाव घेते. मला कामाचा नाही आळस. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाला वाहतात तुळस. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाला वाहतात तुळस. रावांचे नाव घेते. मला कामाचा नाही आळस. गणराया करतो संकटाचे निवारण. गणराया करतो संकटाचे निवारण. रावांचे नाव घेते. केले नैवेद्याला मोदकाचे सारण.